Good morning from Konkan. This is day four. आणि आळस आलेला आहे खूप जास्त. लाईट पण गेलेली आहे.
लावू लाईट लावू.
आज आहे स्पेशल नाश्ता. स्पेशल नाश्त्यासाठी आहेत आपल्याला शेवया आणि नारळाचा रस.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
Maggi from Konkan.
मग ढगात गेलेलं, ढगात.
मी रात्री झोपलो. काय बोलतोय? रोज बोलू ढगान पाऊस लय होतोय.
रेणूने ट्रॅक्टर चालू केला.
मेल्या दाबत नाही आणि सांगता शिजलाय ना. मला ताकद नाही.
रेणू रेणू दाबूया.
राणे रा, रेणू दाबणार आहे मला माहिती आहे. हा. कुठे गेला?
रेणू ये.
चल ये, बघूया आता तुझी ताकद. हो, काकीची ताकद का माझ्या पोरग्याची ताकद.
काकीची ताकद जास्त.
होय. काय पण
स्टँड केला मला काकीन डायरेक्ट.
बापरे, रेणू करेल आता.
रेणू दाबतोय आता, रेणूचा व्हिडिओ बघा. एकदमच दाबून ठेवला ना. अरे मी बघ कसं दाबलं, स्लो स्लो दाबून असं लांब पाहिजे यायला.
कसं झालं? हा मग बोला ना असं.
हा
स्लो स्लो दाबीन मी.
हा, ते लांब आलं ना का व्यवस्थित दिसत ना खायला, असं बरोबर सुक सुक होतं नंतर. हा,
बरोबर.
अरे वा, चॅप्टर.
विद्या जिंकली.
जिंकली जिंकली.
नाश्ता करून पब्लिक रेडी. नाश्ता करून नाही,
हा, व्हेरी गुड. Fumble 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 fumble.
फुगलेला आहे रे रोहन तिकडे फुगला फुगला फंबल ना फंबल फुगला.
हॅगी हॅगी झालेली आहे थोडी, पण ब्रश करून लोक रेडी आहेत नाश्ता करायला. नाश्ता झाला नाहीये, नाश्ता बनवलाय पण करायचा बाकी आहे. नाश्ता करायला जाऊयात, कारण की आज आहे शेवया आणि नारळाचा रस, म्हणजे एक नंबर.
तोडम ताड एकदम
पिच पिली पिली पीच सटासट असा चोपता ना आता तुम्ही मला बघा दोन मिनिटात.
वाटके चोपून. येस
चला,
हो हो घे पटापट.
हा,
एक नंबर.
चोपायला घ्या, चोपायला घ्या भाई.
कसं लागतं?
चला घ्या घ्या.
जबरदस्त जबरदस्त,
हा मग
कोकणची स्पॅगेटी.
कसं आहे रे निनाद?
एक नंबर. फर्स्ट टाइम टेस्ट केलं मॅडम, खाऊ दे पहिला.
घे भाई घे भाई, घे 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 घे, टेस्ट घे, टेस्ट घे, टेस्ट घे.
खरं म्हणजे स्पॅगेटी बिगिटी काय नाही यार, आपले डोकरीचे के.
ये दिस is ओरिजिनल डोकरीची केस.
घे चल घे, आजची टेस्ट कर.
चाल देवा.
आव देवा.
मी ना बोलू शकतो, लय मस्त आहे.
आजची
हम्म.
डेंजर.
ओव्हर ऍक्टिंग बघा. पचास रुपया काट इसका.
यम आहे, यम यम आहे, यम यम है हम हम है यम.
जिंकलेला आहे नाश्ता,
अजून आतमध्ये आहे का सगळं संपलं पाहिजे.
जिंकलाय काकी, एक नंबर काकी.
एक नंबर.
कोकण मेवा.
काकी पण एक नंबर, नाश्ता पण एक नंबर.
कोकण मेवा.
नाश्ता खाऊयात आणि भेटूयात पुढच्या ठिकाणी. पुन्हा एकदा ट्रॅव्हल सुरू केलेलं आहे. डे फोरची आयटनरी अशी आहे की आपण वेंगुर्ल्याला जाणार, Vetoba करणार आणि सावंतवाडीची Hiranyakeshi चं जे मंदिर आहे खूप ब्युटिफुल आहे, तर ते कव्हर करायचा आज आपण प्रयत्न करू. आपण निघालो आता टुवर्ड्स त्याच लोकेशनला. तर आज आहे मंगळवार आणि आम्ही पुन्हा एकदा होतोय.
मंगळवार. फरार.
तर चला, गणपती बाप्पा
मोरया.
सदानंदाचा येलकोट येलकोट, उडाव पांडा धाव देवा.
येलकोट. जय मल्हार. चाल देवा.
चला भेटूयात लोकेशनला. फायनली लोकेशनवर पोहोचलेलो आहे आपण. हे आहे वेतोबाचं मंदिर. आतमध्ये जाऊन बघूया आणि दर्शन घेऊया देवाचं. वेताळ देवा,
चाल देवा.
वेताळ देवा.
चाल देवा.
श्रीदेव Vetoba हे दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान आहे. हे देवस्थान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात आहे. Vetoba म्हणजे वेताळदेव. वेळ, वेता, ताळ या तीन शब्दांचा बनलेला Vetoba. वेताच्या काठीने दैत्यांना ताळेवर आणणारा देव म्हणजेच Vetoba. त्यामुळेच वेतोबाला रक्षक असेही म्हटले जाते. देवाला आवडीची गोष्ट म्हणजे केळ्यांचा घड आणि साखर, म्हणून भक्त त्यांना केळ्यांचा घड आणि साखर आवडीने वाहतात. हा देव त्यांच्या भक्तांसाठी नेहमीच धावतो. लोक आपली स्वप्न पूर्ण व्हावेत म्हणून जशा चपला झिजवतात तसेच देव भक्तांच्या नवसापोटी आपल्या चपला झिजवतो. म्हणून नवस पूर्ण झाल्यास देवाला कोल्हापुरी सुद्धा वाहिली जाते. मंदिरात अशा काही कोल्हापुरी चपला तुम्हाला पाहायला मिळतील. काही हल्लीच दिलेल्या आहेत तर काही बरेच वर्ष जुन्या आहेत. जर तुम्ही इथे आलात तर तुम्ही अन्नछत्र आहे इथे, अन्नछत्रामध्ये तुम्ही अन्न महाप्रसादाचा आस्वाद घेऊ शकता. आम्ही पण तेच करायला जातो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. वेताळ देवाला मेन म्हणजे आवडीचं आवडीची गोष्ट म्हणजे केळ्यांचा घड, जो आम्ही अर्पण केला. केळांचा घड बिन तुटलेली केळी म्हणजे एकही केळं असं तुटलेलं वगैरे नसावं, अख्खा घड द्यावा, तो वेताळ देवाला आवडतो. आणि साखर, ह्या दोन गोष्टी आणायला विसरू नका, त्या दोन गोष्टी खूप आवडतात देवाच्या. केळ्याचा घड आणि साखर का देतात ना ते निनादला माहित आहे, कारण निनाद लास्ट टाइम इथे येऊन गेलेला, त्यालाच विचारूया का देतात ते, सांग जरा.
सो लास्ट टाइम आम्ही आलो होतो तेव्हा मला सुद्धा हा प्रश्न पडला होता की केळ्याचा गड आणि साखरच का? तर मी तिकडे भटजी बुवा त्यांना विचारलं होतं, ते म्हणलेले की कोकणात जर तुम्ही बघाल केळीच्या बागा, नारळ या गोष्टी सामान्य माणूस अर्पण करू शकतो देवाकडे, म्हणून तो केळीचा गड आणि साखर.
हा,
असं जो कॉमन मॅन असेल ज्या- ज्याला एवढं चप्पल वगैरे ते जे कोल्हापुरी चप्पल ते अर्पण करता नाही येत, तर हे केळी आपण देऊ शकतात देवाकडे. That's the main story.
सामान्य माणसाचाही विचार केला जातो, देव कधीही कोणाला विसरत नाही, हे एक लक्षात ठेवा. तर अन्नक्षेत्राकडे वळूयात आणि अन्नाचा स्वाद घेऊयात. पाच रुपये पर माणसी इथे एक्सपेन्स आहे, एवढा जास्त नाही आहे, खूपच कमी आहे, तर ते करायला विसरू नका.
किरकिरची काय
सुपर सुपर से
ड्राईव्ह ड्राईव्ह करायचं वगैरे.
धमाकेदार फॉग लागलेला आहे Hiranyakeshi मंदिर पोहोचेपर्यंत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आंबोली घाटात जर जात असाल, आंबोली वॉटरफॉलला दुनियाभरची गर्दी असते, पण या Hiranyakeshi मंदिराचा फील वेगळा आहे.
पाऊस आहे.
तिथे जर तुम्ही ठरवलं तर जाऊ शकता, जास्त लांब नाही आहे. आंबोली घाट सुरू होण्या अगोदर जर मुंबईवरून येत असाल तर आंबोली घाट सुरू होण्या अगोदर एक कट आहे, तिथून तीन किलोमीटर आतमध्ये मंदिर आहे. पुढे गेलात तर आंबोली वॉटरफॉल. तर दोन्ही गोष्टी सुद्धा करू शकता. रस्ता थोडासा खराब आहे, थोडंसं जपून चालवावं लागतं, पण बघूया आता पोचून काय फील लागतंय. बऱ्याच गाड्या पिकनिकच्या गाड्या दिसलेल्या आहेत ज्या परत जात होत्या, त्यांना विचारल्यावर सांगितलं की पुढेच आहे मंदिर, बरोबर चाललं म्हणजे आम्ही बघूया, पण फील जोरदार आहे. फील पोहोचलेल्या लोकेशनवरती जोरदार पाऊस आहे, पण आमच्याकडे आहे आरची लपेटा. लोकेशनवर पोचल्या बघितलं तर लगेच तयार झाली पोरगी, पण पावसाचा जोर काय थांबत नाही. शेव दिवसाच्या शेवटी पाऊस लागतोय म्हणजे लागतोय आणि भिजवून जातोय. काय करायचं काय समजत नाही. डेंजरस डेंजरस. चला जाऊयात, बघूया Hiranyakeshi मंदिर. जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत आम्ही गाडीत थांबणार आहे, कारण की माझ्याकडे पंचो आहे आणि छत्री फक्त एकच आहे, ती पण मोठी आहे. तर त्यातून दोघं जण जातील, तिघं जण जाऊ नाही शकणार, पण तेवढं थांबूयात, बघूयात काय होतं.
Hiranyakeshi नदीचे उगमस्थान म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील Hiranyakeshi देवीचे मंदिर. या मंदिरात आपणास पार्वती मातेच्या रूपांपैकी एक Hiranyakeshi देवी आणि लाल रंग असलेले शिवलिंग हिरण्यकेश्वर पाहायला मिळतात. Hiranyakeshi या शब्दाचा संस्कृत भाषेत अर्थ म्हणजे सोनेरी केस असलेले. दोन हजार वीस साली मंदिराच्या कुंडात सोनेरी रंगाचे केस असलेले माशांची नवीन प्रजाती सापडली आणि असे आढळून आले की हे मासे फक्त नदीच्या उगमस्थानी म्हणजेच मंदिराच्या कुंडातच सापडतात, म्हणून या माशांना देवाचा मासा असेही म्हटले जाते. जर सायंटिफिक व्हर्जन बघितलं तर या माशांना सिस्टुरा Hiranyakeshi असे म्हटले जाते. हर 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 हर, एक नंबर, एक नंबर. थोडासा एक्सपेक्टेशन्स म्हणजे एटी पर्सेंट एक्सपेक्टेशन मीट झालेत, पण ट्वेंटी पर्सेंट जे आहे ते गर्दीने खराब केलेत. पण क्लायमेट यार, ओनली फॉग यार, मजा येते क्लायमेटमध्ये. जोराच्या पावसाने हजेरी लावलेली, पण क्लायमेट एकदम बेस्ट करून दिलाय यार. तुम्ही जर इथे येत असाल ना तर हे लोक जे करत होते ते करू नका प्लीज, चांगल्या जागेची वाट लागून जाते. मुंबईत आम्ही बघतो ना असे लोक खूप करतात. लांब येऊन पण हेच नका करू, जरा चांगलं ठेवा जागेला. That will be the good option. तर डे फोर आपला इकडेच संपतोय. मस्त लोकेशन झाले, मस्त कवर झालं आणि डे फोर संपत आलाय. तर बघूयात, थोडी थोडी भूक लागली आहे, काय करूयात, काय करायचं गाईज?
मॅगी.
मका.
आणि तुला?
चाय.
मला गाडीची स्टेअरिंग दिसते आणि गिअर दिसते आणि पायाखाली एक accelerator, clutch and brake only.
<laughs>
तुला रेणू, तुला
मला भजी दिसते. असं क्लायमेट आणि गरम भजी नाही भेटली ना भाई, मन काय म्हणतो आपण ते.
गरमागरम अशी तळा
यस,
जिंकले भाई.
बघूया चला.
लोकेशन बाप होती, पण गर्दीमुळे ना एक्सपेक्टेशन एकदम एकदम काही काही खराब झालं, मूड खराब झाला. पण ठीक आहे यार, असं तो बरोबर बोलला, अशा जागेवर येतं तर नका करू.
पण ठीक आहे,
ते पावन कुंड लिहिलेलं होतं तिकडे, तरी धपाधप पोरं उड्या मारतात. एक जण तर झाडावर चढून उड्या मारतोय. भाई तोंड बिंड फुटे का, दात बीत जाएगा, ओनली खर्चा.
अजून काय नाही, ठीक आहे.
काही बोल सकते लोकांची आपण सोच नाही बदल सकते.
ते तिथून निघूयात, घरी पोचूयात आणि डे फोर एंड करूयात. अंबोडी अंबोडी नाही,
Oh, it's lovely.
Amboli घाटातला, आंबोली घाटातला काय काय करतोय, आंबोली घाटातला वडापाव आणि धुकं, एक नंबर फील, एक नंबर फील.
जबरदस्त.
बघा जरा, धुकच धुकं, धुकच धुकं, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय.
धुकच धुकं, काय दिसतच नाहीये.
वडापावची जी टेस्ट आहे ना, हू हू हा हा, एक नंबर. कसं आहे का?
एक नंबर खाऊ दे भाई, फील फील भाई.
फील इधर है, फील किधर है, फील इधर है. वडापाव संपवतो आणि घरी पोचतो. चला.